पंचक्रोशीतील महिलांकडून दीपक भीमराव पवार यांना राखी बांधून रक्षाबंधन उत्सवाचा जल्लोष. पाली सुधागड, Amit Gaikwad वजा रक्षाबंधन सणानिमित्त पंचक्रोशीतील शेकडो महिलांनी भाजपचे नेते आणि समाजसेवक दीपक भीमराव पवार यांच्या संविधान बंगल्यावर एकत्र येत उत्साहात राखी बांधून सण साजरा केला. या कार्यक्रमात भगिनीभाव, परस्पर आदर आणि सामाजिक बांधिलकीचा सुंदर संगम दिसून आला. यावेळी भाजपच्या जिल्हा नेत्या गीताताई पालरे यांनी पवार यांना राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि त्यांच्या समाजकार्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे सुधागड तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्षा प्रणाली संजोग शेठ यांनीही पवार यांना राखी बांधत महिलांच्या प्रगतीसाठी त्यांनी केलेल्या कामाचे कौतुक केले. दीपक पवार हे सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असतात आणि महिलांसाठी विविध उपक्रम राबवतात. महिलांप्रती आदर आणि आपुलकी बाळगत त्यांच्या अडचणी सोडवणे, त्यांना स्वावलंबी होण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि समाजातील सर्व घटकांना समान संधी मिळावी यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. रक्षाबंधनाच्या या सामूहिक कार्यक्रमात महिलांनी गोडधोडाचा आस्वाद घेतला, एकमेकींना शुभेच्छा दिल्या आणि आनंदाच्या क्षणांचा मनमुराद आनंद लुटला. भाऊ बहिणीच्या नात्याची ही प्रेमळ सांगड सामाजिक ऐक्य आणि परस्पर